कोल्हापुरातील सामाजिक, सांस्कृतिक, धार्मिक, गुंडगिरी, काळेधंदे अशा सगळ्या वेगवेगळ्या विषयाला स्पर्श करणारं राऊंड टेबल कॉन्फरन्स तरुण भारतमध्ये आयोजित केली गेली. प्रत्येक वेळी त्यातल्या तज्ज्ञांना किंवा त्याच्याशी संबंधित असणाऱ्या व्यक्तींना आम्ही इथं निमंत्रित केलं, त्यांना त्यांची बाजू मांडायला सांगितली आणि त्या राऊंड टेबलचा इतका उपयोग झाला की सगळ्या अंगानं एखाद्या विषयाकडं लोक बघू लागले किंवा बघायचे आम्हालाही, म्हणजे इवन पत्रकारांनाही एक नवा ज्ञान मिळत गेले यातून. यावेळी या आठवड्याचा विषय होता कोल्हापुरातील रस्ते आणि कोल्हापुरातील खड्डे. म्हणजे एक दिवस असा जात नाही किंवा वृत्तपत्राचा प्रत्येक वृत्तपत्रात एक तरी बातमी इथल्या वाहतुकीवर आणि कोल्हापुरातल्या खड्ड्यांच्यावर असते. राजकीय पातळीवरही त्याच्या बाबतीत आमने सामने सगळे आलेले आहेत. तर त्या सगळ्याची जी काही वेगवेगळी कारणं दडलेली आहेत, जी आमच्यासमोर आली नाहीत, ती त्या क्षेत्रातील या तज्ज्ञांच्याकडून आज आमच्या राऊंड टेबल कॉन्फरन्समध्ये ती सादर झाली. उद्या ती सर्व तरुण भारतच्या वाचकांना पाहायला आणि वाचायलाही मिळणार आहेत. जरूर बघा round table corner Tarun Bharat.
महापालिकेने रंकाळ्यावर जी ट्रॅफिकसाठी जागा उपलब्ध करून दिलेली आहे, श्रावस्ती हॉस्पिटलच्या खाली आणि पिनाक बिल्डिंगच्या खाली, हे जर ट्रॅफिकची अंमलबजावणी व्हावी, संध्याकाळी 6 ते 8 मधले लाईटचे खांब जर दूर केले आणि 6 ते 8 दारूभट्टीकडून येणारी वाहतूक रोखली तर रंकाळ्यावर कुठलाही प्रकारचा ट्रॅफिकचा प्रश्न उपलब्ध होईल असं वाटत नाही. त्याचबरोबर एकाच मार्गे Rankala stand to Rankala tower जी वाहतूक सुरू आहे त्याचं जर नियोजन केलं आणि ती जर काही वाहतूक ताराबाई रोड मार्गे जर वळवली तर ट्रॅफिक कधीही अडणार नाही.
शहर वाहतूक शाखा कोल्हापूरतर्फे सर्वांना आवाहन करण्यात येते की TarunBharat यांनी वाहतुकीच्या समस्या आणि वाहतुकीचे नियमन याबद्दल आजचा जो चर्चासत्र आयोजित केलं होतं, तर ते न चुकता तुम्ही तोच व्हिडिओ सोशल मीडियावर आवर्जून पाहावा.
हे आपलं शहर आहे, तुमच्या आमच्या सर्वांचं हे शहर आहे. या शहरामध्ये येणारा जो पर्यटक आहे, ह्या पर्यटकाचा आपल्या शहराकडं बघताना दृष्टिकोन काय असावा? शिस्त जर आपल्याकडं असेल तर आपल्या शिस्तीचा फायदा स्वतःला, सगळ्यात अगोदर स्वतःला होतो, स्वतःच्या कुटुंबाला होतो, आपल्या संस्थेला होतो, कुटुंबाला होतो, राष्ट्राला होतो. तर आपल्या शहराची जर प्रतिमा उंचावायची जर झाली तर आपल्या शहराची रहदारीची शिस्त ही तुम्हा आम्हा सगळ्यांनाच ती पाळली गेली पाहिजे. आणि याकरता मी तुमच्याबरोबर आहे, तुम्ही आमच्याबरोबर आणि तरुण भारतसोबत राहा असं मी आपल्याला आवाहन करतो.
शहरात काय बिघडलं आहे आणि काय सुधारायला पाहिजे ट्रॅफिकच्या रिलेटेड, ते यात तुम्हाला बघायला मिळणार आहे. या चर्चासत्रात जे मान्यवरांनी जी माहिती दिली त्यात तुम्हाला बरंचसं काही तर नॉलेजेबल बघायला मिळणार आहे.
प्रादेशिक परिवहन कार्यालय कोल्हापूर यांच्यामार्फत मी सर्व वाहनधारकांना रस्त्यावरील अपघात टाळण्यासाठी वाहतुकीच्या नियमांचे पालन करावे, आपल्या वाहनाची कागदपत्रे वैध ठेवावीत आणि या पद्धतीची काळजी घ्यावी असे मी दैनिकाच्या वतीने आवाहन करत आहे.
हॅलो कोल्हापूरकर, Tarun Bharat एक चांगला उपक्रम राबवत आहे आणि त्याचा आज उद्या आपल्याला एक डिजिटल मीडियावर हे दिसेल आहे. माझा पर्टिक्युलरली सर्व तरुण जेनझी म्हणून आपण ह्या लोकांना आव्हान आहे की या उपक्रमात अवेअरनेस जो यायला पाहिजे ट्रॅफिक आणि पार्किंगसाठी कोल्हापूरचा, हे बाकीच्या गोष्टी होत जातील, पण तुम्ही सर्वांनी यामध्ये सहभागी झाला तर कोल्हापूरचं भवितव्य चांगलं आहे आणि तुमचं भवितव्य चांगलं आहे आणि ह्या तुमच्या भवितव्यासाठी ही जी धडपड चालली आहे तरुण भारतची व या सगळ्या जाणकार नागरिकांची, तर तुम्ही त्यात सहभागी व्हाल आणि हा व्हिडिओ बघून नक्कीच प्रतिक्रिया चांगल्या द्याल असं वाटतं.